नमस्कार, चला पाहूया संकष्टी चतुर्थी म्हणजे काय, संकष्टी चतुर्थी आणि विनायकी मधील फरक काय, संकष्टी चतुर्थीचा अर्थ काय आणि दंतकथा आपण या कथेच्या स्वरूपात पाहणार आहोत. संकष्टी चतुर्थी गणेश देवतेशी संबंधित विशेष व्रताचा व उपवासाचा दिवस. संकष्ट म्हणजे संकट आणि ते संकट दूर करणारी ही चतुर्थी, म्हणून या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं. संकष्ट चतुर्थी तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी साजरी केली जाणार आहे. विघ्नहर्त्या गणरायाकडे संकट दूर करा असा वर मागितला जाणार आहे. काय आहे संकष्ट चतुर्थीचा अर्थ? संकष्टीचा अर्थ संकष्ट अर्थात संकटांना दूर करणारी किंवा संकटावर विजय मिळवून देणारी अशी ही संकष्टी चतुर्थी आहे असा त्याचा अर्थ आहे. संकटाचा पराभव करणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणतात. संस्कृत भाषेतील संकष्टी या शब्दाचा अर्थ कठीण प्रसंगातून सुटका करणे असा आहे. कोणत्याही प्रकारचे दुःख असेल तर त्यापासून मुक्त होण्यासाठी या चतुर्थीला उपवास करून गौरीपुत्र गणेशाची पूजा करावी. या दिवशी लोक सूर्योदयापासून चंद्रोदय होईपर्यंत उपवास करतात. संकष्टी आणि विनायकी चतुर्थी यातील फरक. अमावस्येनंतर येणाऱ्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायकी चतुर्थी आणि कृष्ण पक्षाच्या पौर्णिमेनंतर येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. हिंदू पंचांगानुसार कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीस संकष्ट चतुर्थी किंवा संकष्टी चतुर्थी म्हणतात. एका वर्षात बारा आणि त्या वर्षी अधिक मास आल्यास तेरा संकष्टी चतुर्थी येतात. प्रत्येक गणपतीच्या ठिकाणी हा दिवस विशेष भक्तिभावाने साजरा होतो. गणेशाच्या उपासनेत या दिवसाचे महत्त्व विशेष आहे. चंद्रदर्शन हा या व्रताचा महत्त्वाचा भाग आहे. संकष्टी चतुर्थी, ज्याला संकटहार चतुर्थी असेही म्हणतात, हा गणेशाला समर्पित हिंदू दिनदर्शिकेमधील प्रत्येक चंद्र महिन्यातील एक दिवस आहे. हा दिवस कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी येतो. अंधकारमय चंद्र चरण किंवा चंद्राचा अस्त होणारा पंधरवडा. ही चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणतात.
अंगारकी संकष्टी चतुर्थी सर्व संकष्टी चतुर्थीच्या दिवसामध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. अभिषेक महर्षींनी धर्मग्रंथातून योग्य कारण शोधून काढताना आपला शिष्य ऐश्वर्याला शिकवताना म्हटल्याप्रमाणे आत्मविश्वासाच्या विरोधाभासी विचारासंबंधीचा अडथळा दूर करण्याचा विधी इसवी सन पूर्व सातशेच्या आसपास सुरू झाला असे म्हटले जाते. संकष्टी चतुर्थी हे एक व्रत आहे. ते पुरुष व स्त्रिया दोघांनी करायचे असते. हे व्रत दोन प्रकाराने करतात. एक मिठाची संकष्टी चतुर्थी व दोन पंचामृती चतुर्थी. दिवसभर उपवास करून चंद्रोदय झाल्यावर चंद्राला व गणपतीला महानैवेद्य दाखवावा. यासाठी मोदक करण्याची पद्धत आहे. त्यानंतर भोजन करावे. या व्रताचा काल अमरण एकवीस वर्ष किंवा एक वर्ष असा आहे. व्रतराज या ग्रंथात हे व्रत सांगितले आहे. या दिवशी भाविक कडक उपवास करतात. गणेशाच्या प्रार्थनेपूर्वी चंद्राचे दर्शन शुभ दर्शन घेतल्यानंतरच ते रात्री उपवास सोडतात. चंद्रप्रकाशापूर्वी गणपतीच्या आशीर्वादासाठी गणपती अथर्वशीर्षाचे पठण केले जाते. गणेश हा देवांचा देव आहे. माघ महिन्यात कृष्ण पक्षात चतुर्थी Sankat chauth म्हणून साजरी केली जाते. प्रत्येक महिन्यात गणेशाची पूजा वेगवेगळ्या नावाने आणि पीठाने म्हणजेच आसनाने केली जाते. प्रत्येक महिन्याच्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी संकष्ट गणपती पूजा केली जाते. प्रत्येक व्रताचा कठोर उपवास एक उद्देश असतो आणि ते व्रतकथा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कथेद्वारे स्पष्ट केले जाते. या प्रार्थना अर्पणमध्ये तेरा व्रत कथा आहेत. प्रत्येक महिन्यासाठी एक कथा आणि तेरावी कथा अधिक महिन्यासाठी आहे. हिंदू दिनदर्शिकामध्ये अंदाजे दर तीन वर्षांनी एक अतिरिक्त महिना असतो. या व्रताचे वैशिष्ट्य म्हणजे केवळ त्या महिन्याशी संबंधित कथेचे पठण करावे लागते. अंगारकी. जी संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते तिला अंगारकी असे म्हटले जाते. अधिक मासातील अंगारकी चतुर्थी अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण ती एकवीस वर्षातून एकदाच येते. अंगारकी चतुर्थी संस्कृतमध्ये अंगारक म्हणजे जळत्या कोळशाच्या अंगारासारखा लाल आणि मंगळ ग्रहाचा संदर्भ आहे, ज्याला मंगळवार हे नाव देण्यात आले आहे. या दिवशी प्रार्थना केल्यास आपल्या मनोकामना पूर्ण होतील असा विश्वास भक्तांचा आहे. हा व्रत पाळल्याने अडचणी कमी करा, कारण गणेश हा सर्व अडथळे दूर करणारा आणि बुद्धीचा सर्वोत्तम स्वामी आहे. तीन वर्षात सदोतीस महिने म्हणून सदोतीस संकष्ट्या, एकूण सात वार म्हणून तीन वर्षात अंगारकी येण्याची शक्यता सदोतीस भागिले सात म्हणजेच पाच, म्हणून साधारणपणे तीन कालदर्शिका वर्षात पाचदा अंगारकी येते. तेहतीस महिन्यात एक अधिक मास येतो, म्हणजेच एकवीस वर्षात साधारणतः सात अधिक मास येतात. अधिक मासात मंगळवारी संकष्टी येण्याची शक्यता सातात एक म्हणून साधारणपणे एकवीस वर्षात एकच अंगारकी अधिक मासात येते. आता आपण दंतकथा पाहूया. पारंपरिक कथा सांगतात की गणेशाची निर्मिती भगवान शिवाची पत्नी देवी पार्वतीने केली होती. पार्वतीने तिच्या आंघोळीसाठी वापरलेल्या हळदीच्या पेस्टमधून गणेशाची निर्मिती केली आणि आकृतीमध्ये प्राण फुंकला. मग ती आंघोळ करत असताना तिने त्याला तिच्या दारात पहारा देण्यासाठी उभे केले. शिव परत आले आणि गणेश त्याला ओळखत नव्हते, म्हणून त्याने त्यांना आत जाऊ दिले नाही. शिव संतापले आणि त्यांनी आपल्या अनुयायी देवतांना मुलाला काही शिष्टाचार शिकवण्यास सांगितले. गणेश खूप शक्तिशाली होते, कारण त्यांना शक्तीचे मूर्त स्वरूप स्त्री शक्ती पार्वती यांनी निर्माण केले होते. त्याने शिवाच्या धार्मिक अनुयायांचा गणांचा पराभव केला आणि घोषित केले की त्यांची आई आंघोळ करीत असताना कोणालाही आत प्रवेश दिला जात नाही. स्वर्गीय ऋषी नारद आणि सप्तर्षी सात ज्ञानी ऋषी यांना वाढत्या गोंधळाची जाणीव झाली आणि ते मुलाला शांत करण्यासाठी गेले. काहीही परिणाम झाला नाही. संतप्त होऊन देवांचा राजा इंद्र त्याच्या संपूर्ण स्वर्गीय सैन्यासह मुलावर हल्ला केला, परंतु त्यांना संधी मिळाली नाही. तोपर्यंत हा मुद्दा पार्वती आणि शिव यांच्यासाठी अभिमानाचा विषय बनला होता.
देवांचा पराभव झाल्यानंतर त्रिमूर्ती ब्रह्मा हे नियंत्रक, विष्णू संरक्षक आणि शिव संहारक यांनी गणेशावर हल्ला केला. युद्धादरम्यान शिवाने मुलाचे डोके तोडले आणि पार्वतीचा राग अनावर केला. आपला मुलगा मरण पावलेला पाहून पार्वतीने तिचे खरे रूप आदिशक्ती ब्रह्मांडाला
इंधन देणारी.
आणि सर्व पदार्थ टिकवून ठेवणारी आदिशक्ती म्हणून प्रकट केली. एक भयंकर रूप धारण करून पार्वतीने विश्वाचा नाश करण्याची शपथ घेतली, ज्यामध्ये तिचा मुलगा मारला गेला. देवांनी तिला साष्टांग नमस्कार केला आणि शिवाने वचन दिले की तिचा मुलगा पुन्हा जिवंत होईल. ट्रिनिटीने डोक्यासाठी जगाची शिकार केली आणि एक माता हत्तीण तिच्या मेलेल्या बछड्यासाठी रडत होती. त्यांनी आईचे सांत्वन केले आणि गणेशाच्या मस्तकाच्या जागी हत्तीच्या बछड्याचे डोके निश्चित केले. भगवान शिवाने असेही घोषित केले की त्या दिवसापासून मुलाला गणेश, गण ईशहा, गणांचा स्वामी म्हटले जाईल. अशा प्रकारे गणेशाला हत्तीच्या डोक्याचा देव म्हणून चित्रित केले जाऊ लागले. ही आहे श्री गणेशाच्या जन्माची कथा आणि संकष्टी चतुर्थी ही श्री गणेशांना समर्पित आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते श्री गणेशाय नमः लिहून कमेंट करा. कथा आवडल्यास लाईक आणि शेअर करा. माझ्या Bhavikbhaktimay या चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारे भक्तिमय कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.